नमस्कार शेतकरी मित्रांनो, मे महिना चालू झालेला आहे आणि याच्यामध्येच भरपूर शेतकऱ्यांच्या सध्या प्लॅनिंग सुद्धा चालू झालेले आहेत की आपल्याला मोसंबी किंवा संत्रा बाग लावायची. आता याच्यामध्ये प्रश्न निर्माण होतात ते म्हणजे आपल्याला जर मोसंबी बागेचं आयुष्य जर वाढवायचं असेल, मोसंबी बाग किंवा संत्रा बाग जास्त दिवस टिकवायचे असेल तर याला सुरुवातीपासून म्हणजे आजपासूनच आपल्याला कामाला लागणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जर थोडीशी जरी चूक झाली किंवा आपली जमीन निवडण्यात चुकली, त्याचबरोबर आपण जे रोपं घेतो तिथं जर आपण चुकलो किंवा जे काम आधी करायला पाहिजे ते जर आपल्याकडून झाले नाही तर निश्चितच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सर्व चुका होणार आहे, तर याचे फळ भोगावं लागू शकतात. याच्यासाठीच आपण काही मोसंबी किंवा संत्रा फळबाग लावण्याआधी जे कामं करायचे आहेत तर त्याच्याबद्दल जाणून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. चला मित्रांनो, सर्वप्रथम तरी की आपल्याला जी मोसंबी किंवा संत्रा फळबाग लावायची तर याच्यामध्ये आपली जमीन कशी असली पाहिजे. काळ्या मातीमध्ये आपण मोसंबी किंवा संत्र्याची लागवड करू शकतो. त्याचबरोबर ज्या जमिनीमध्ये 1.5 ते 2 फुटाचा थर हा मातीचा आहे आणि खाली निचऱ्याची म्हणजे मुरमाड जमीन आहे त्या जमिनीमध्ये सुद्धा मोसंबी संत्रा बाग एकदम चांगल्यापैकी येते. त्याचबरोबर आपण तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे चुनखडीयुक्त जमीन. आणि चुनखडीयुक्त जमीन म्हणजे अति चुनखडीयुक्त जमीन नकोय, कारण या ठिकाणी झाडांना बरेचसे प्रॉब्लेम येतात, कारण तिथं चांगल्यापैकी आपल्याला काम करणं गरजेचं असतं. म्हणून जर आपली चांगल्यापैकी तयारी असेल या शेतामध्ये काम करण्याची तर आपण मोसमी फळबाग लागवडीचा विचार या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर गंगा साईडची जी आपली सानवट जमीन असते आणि मुक्त चुन्याचं प्रमाण भरपूर असतं, जेणेकरून पाणी वापसा जसाच होतो तसंच ही जमीन आवळल्यासारखी होते आणि त्याच्यानंतर रूट डेव्हलप चांगला होत नाही आणि त्यामध्ये मात्र आपण मोसंबी बाग किंवा संत्रा बाग लावणं टाळलं तरी सुद्धा चांगलं राहील. मित्रांनो, याचमध्ये आपण बाकी इतर सर्व जमिनीमध्ये जवळजवळ आपण याची लागवड मोसंबी आणि संत्र्याची लागवड करू शकतो. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे पाणी कसं असलं पाहिजे. मित्रांनो, पाणी आपल्याला मोसंबी आणि संत्रा बागेला हे व्यवस्थित देता आलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडे पाण्याचा जो सोर्स आहे किंवा विहीर असेल, बोर असेल, त्याचबरोबर शेततळे असतील तर पाण्याची जर आपल्याला शेवटपर्यंत गॅरंटी असेल, म्हणजे जसं आपण आंब्या बहार घेऊ शकतो किंवा मुर्ग बहाराचा विचार करू शकतो, तर अशा ठिकाणी आणि आपलं पाणी हे गोड असलं पाहिजे, जेणेकरून जे क्षारयुक्त पाणी किंवा खारं पाणी जर असेल तर निश्चितच या ठिकाणी बरेचसे प्रॉब्लेम म्हणजे पेच वाढण्यासारखे किंवा त्याचबरोबर झाडांच्या मुळांना अन्नद्रव्य ग्रहण करण्यासाठी जे प्रॉब्लेम तयार होतात तर ते प्रॉब्लेम तयार होऊ नये याच्यासाठी आपलं पाण्याचं पीएच किंवा TDS व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जर आपल्याकडे गोड पाण्याची सुविधा उपलब्ध असेल तर आपण निश्चितच फळबाग लागवड करण्याचा विचार या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे आपली जमीन आणि जमिनीचं सपाटीकरण किंवा जमिनीचा उतार. आता जमिनीचा उतार जर घ्यायचं ठरलं तर साधारण आपली जमिनीचा जो उतार असतो तर तो एका बाजूला असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्येच आपल्या जमिनीची जर लेव्हल नसेल किंवा आपल्या जमिनीचा उतार यापैकी असेल म्हणजे दोन्ही साईडनं उतार आणि मध्ये पाणी साचतंय तर या ठिकाणी निश्चितच आपण जे जमिनीची लेव्हल करताना जो वरचा भाग आहे तो साळून एका ठिकाणी नेत असतो. तर मित्रांनो, तसं न करता आपल्या जमिनीचा पहिला 1 फुटाचा जो थर आहे तर तो पूर्ण एका साईडला त्याचा ढिगार मारू शकता किंवा एका साईडला आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने ते पूर्णपणे माती एका ठिकाणी गोळा करून ठेवू शकतो आणि नंतर खालची जी माती आहे 1 ते 1.5 फुटाच्या खालची, तर तो पूर्ण त्याची लेवल करून घ्या, ते पूर्ण माती खड्ड्यामध्ये आणून सोडा आणि त्याच्यानंतर जमिनीचा एकसारखा म्हणजे आपल्या जमिनीचा उतार एकसारखा असणं का आवश्यक आहे, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या बागेमध्ये पाणी साचून राहता कामा नये. जेणेकरून ज्या ठिकाणी पाणी साचतं तर मित्रांनो त्या ठिकाणी झाडाची मुळसड होते, झाडं काडीवर येतात, झाडाला डिंक्यासारखे प्रॉब्लेम येतात, त्याचबरोबर झाडं त्या ठिकाणी पिवळी पडतात, काडीवर गेल्यानं या ठिकाणी झाडं आपली दगावू शकतात. त्याच्यासाठी जमिनीमध्ये किंवा झाडामध्ये आपलं पाणी साचून राहणार नाही याची काळजी मात्र नक्की घ्या आणि वरचा थर पुन्हा पूर्ववत आपण त्या जमिनीवर पसरून देऊ शकतो आणि ती सुपीक माती जो वरचा थर असतो तर तो 100% आपल्या झाडांसाठी फायदेशीर ठरतो. मित्रांनो, तिसरी गोष्ट जी येते ती म्हणजे आपण झाडं लावताना कोणती काळजी घेणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला झाडं लावताना निश्चितच आहे की खड्डे खांदताना किंवा आपण खड्डे खांदायच्या आधी आपलं माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. जर आपल्या जमिनीमध्ये कोणते घटक अवेलेबल आहेत, कोणते घटक अवेलेबल नाही आहेत, तर त्या पूर्ण घटकांची आपल्याला पूर्तता ही व्यवस्थित करता येणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला खतावरचा खर्च कमी होईल. त्याचबरोबर आपल्या झाडांना कोणत्या अन्नद्रव्याची गरज आहे किंवा डेफिशियन्सी कोणत्या अन्नद्रव्याची येऊ शकते त्याप्रमाणे आपण या ठिकाणी काम करू शकतो. मित्रांनो, मुद्दा नंबर 4 येतो तो म्हणजे आपल्या जे जमिनीमध्ये आपल्याला झाडं लावायची आहेत तर त्या जमिनीमध्ये तण म्हणजे गवत कोणतं उगतंय. मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही गवताचा प्रॉब्लेम या ठिकाणी जास्त येत नाही, परंतु जर आपल्या शेतामध्ये हरळीचं जास्त वास्तव्य असेल जेणेकरून ती पसरत राहते आणि त्याच्यानंतर आपण त्या हरळीचा बंदोबस्त आधी केला नाही तर निश्चितच भविष्यामध्ये ती भरपूर प्रमाणात पांगते. त्याच्यानंतर आपल्याला ग्लायशेल किंवा इतर सुमिनारा असेल, त्याचबरोबर मिरायकातर असेल तर हे मारण्यासाठी आपल्याला अडचण येते आणि त्यासाठी आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी नांगरट करून घ्यायची आणि उरलेल्या गवताचं उरलेलं जे हरळीसारखं गवत आहे तर याच्यावरती ग्लायफोसेटचा वापर करून पूर्णपणे ही नष्ट करायची आणि त्याच्यानंतरच आपण या ठिकाणी झाडं लावायला सुरुवात करायची किंवा झाडं लावल्याच्या नंतर सुद्धा आपण तिचा बंदोबस्त पहिल्या 4 वर्षामध्ये करणं गरजेचं आहे, नाहीतर पूर्णपणे हे रान बेतल्या जातं हरळीनं आणि त्याच्यानंतर तिचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला खूप जड जाऊ शकतं. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण काही मुद्दे बघितलेत की जे सुरुवातीच्या काळामध्ये कशा पद्धतीनं काम करायला पाहिजे. मित्रांनो, पाचवा मुद्दा एक आपण याच्यामध्ये ऍड करूयात की जेणेकरून आपल्याला झाडं कोणत्या महिन्यामध्ये लावणं गरजेचं आहे किंवा मध्ये लावण्याचा विचार केला पाहिजे. मित्रांनो, ज्या वेळेला जर तुमचं प्लॅनिंग जूनमध्ये लावण्याचं असेल तर गडबड करू नका, याच्यामध्ये थोडंसं थांबा, कारण आपली जमीन ज्या वेळेला सुरुवातीचा पहिला पाऊस पडत असतो तर त्याच्यानंतर जमिनीमध्ये साठलेली वाफ किंवा जमिनीमध्ये साठलेली उष्णता ही बाहेर येत असते. म्हणजे पहिला पाऊस झाला, भेगाडाने पाणी जातं, त्याच्यानंतर जमिनीमध्ये उष्णता तशीच दबून राहते काही काळासाठी. त्याच्यानंतर जसं जसं हळूहळू पाऊस होत चालत तर तसे तशी जमिनीमधली जी भाप आहे तर ती बाहेर यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर जर आपण पहिल्या पावसामध्ये जर झाडं लावली तर या ठिकाणी भरपूर प्रमाणात खाडे आपले पडू शकतात. त्याच्यासाठी पहिली जमीन शांत होऊन देणं गरजेचं आहे. किमान आपण झाडं जुलैच्या मध्यंतरी किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला झाडं आपण लावू शकतो, जेणेकरून जमीन पूर्णपणे थंड होते. त्याच्यानंतर झाड आपण लावल्याच्या नंतर थोडा वातावरणामध्ये गारठा तयार होतो आणि झाड लावल्याच्या नंतर संपूर्ण मुळं डेव्हलप व्हायला सुरुवात होतात आणि कुठल्याही प्रकारची झळम ही झाडाला होत नाही आणि त्याच्यानंतर झाड चांगल्यापैकी ग्रोथ घेत असतं. मित्रांनो, या ठिकाणी अजून एक मुख्य काम करायचंय, ते म्हणजे आपल्याला या ठिकाणी शेणखताचा वापर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये नक्की करायचा आहे. शेणखत म्हणजे कमीत कमी 5 ट्रॉल्याच्या पुढं प्रति एकरसाठी आपलं शेणखत हे झाडांना जाणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपली जमीन ही सुपीक करून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून जीवाणूचं वास्तव्य चांगलं वाढलं पाहिजे. आपल्या झाडाला किंवा झाडांच्या मुळांना कुठल्याही प्रकारच्या अन्नद्रव्याची कमतरता नाही पडली पाहिजे. याच्यासाठी हे करणं किंवा शेणखत वापरणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, सहावा मुद्दा येतो तो म्हणजे आपण मोसंबी किंवा संत्रा फळबाग लावण्याआधी आपलं ठिबक सिंचन किंवा ड्रीप सिस्टम हे एकदम व्यवस्थितरित्या आपलं करून घेणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला आपण झाडं लावत असतो आणि त्याच्यानंतर आपण एक पाऊस झाला, दोन पाऊस झाला आणि त्याच्यानंतर काही कालखंड हा पावसाचा जर पडला तर या ठिकाणी आपली झाडं काही प्रमाणात जायला सुरुवात होतात. म्हणजे आपण झाडं लावले आणि पाऊस जर लांबला तर आपली नवीन लावलेली रोपटे ज्यावेळेला जर आपलं पाणी त्या झाडांना बसलं नाही तर निश्चितच झाडामध्ये खाडे पाडतात. त्याच्यानंतर आपण लावू लावू म्हणता म्हणता आपले भरपूर दिवस निघून जातात आणि त्याच्यानंतर मात्र झाडामध्ये पडलेले खाडे म्हणजे बगीचा लहान मोठे होण्यासारखे प्रकार या ठिकाणी घडतात. म्हणून आपल्याला लावलेली झाडं ही 100% रोपली पाहिजेत, ही वायाला नाही गेली पाहिजे. याच्यासाठी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपलं ठिबक सिंचन असणं खूप गरजेचं आहे, कारण ज्या वेळेला वाटलं त्या वेळेला आपण ठिबकच्या माध्यमातून झाडांना पाणी देऊ शकतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी झाडं चांगल्या पद्धतीनं रोपू शकतो आणि झाडं जितकी जास्त रोपतील तर बाग तितकी एकसारखी होते आणि त्याच्यानंतर आपलं उत्पन्नही एकसारखं निघायला या ठिकाणी सुरुवात होते. त्याचबरोबर ड्रीपच्या साहाय्याने आपण वेगवेगळे वॉटर सोलेबल, वेगवेगळे मायकोरायझा या ठिकाणी वेगवेगळ्या जैविक बुरशीनाशक या ठिकाणी बुरशीनाशक असे सोडून आपल्या झाडाचं संरक्षण सुद्धा या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर मोसंबी लागवड किंवा संत्रा बगीचा लागवड ही जर करायची असेल तर सर्वप्रथम काम हे करून घेणं गरजेचं आहे. आणि याच्याच नंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मोसंबीची जात कोणची लावायला पाहिजे किंवा संत्र्याची कोणती लावायला पाहिजे, मोसंबीमध्ये अंतर किती असलं पाहिजे, घन लागवड करावी की त्याचबरोबर आपण पारंपरिक लागवड करावी आणि मोसंबीचा मारकूट कधी काढायला पाहिजे, जेणेकरून हा मारकूटचा मुद्दा आला तर मारकूट, संत्र्याचं मारकूट हे आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये काढून घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण कपाशी किंवा अन्य इतर पिकं आपल्या शेतामध्ये घेत असतो आणि त्याच्या आधी जर आपण मार्कआउट व्यवस्थित जर काढून ठेवलं तर कुठल्याही प्रकारची दोरी धरायला किंवा तार धरायला अडचण येत नाही आणि त्याच्यानंतर एकसारखं एक समान मार्कआउट या ठिकाणी पडल्या जातं. त्याच्यानंतर तिथं मजबूत अशा काड्या किंवा एक बारीक बारीक खुंट्या आपण त्या ठिकाणी ठोकून झाडांची निशाणी करू शकतो. आणि ज्या वेळेला आपल्याला वाटल की बाबा चांगला पाऊस झालेला, जमीन शांत झालेली, तर त्यावेळेला आपण चांगल्यापैकी त्या ठिकाणी झाडं आणून डायरेक्टली बसू शकतो. अशा ठिकाणी आपल्याला झाडं पण चांगल्यापैकी बसवता येतात, आपली त्या ठिकाणी निशाणी पण राहते आणि त्याचबरोबर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येत नाही. तर मित्रांनो, हे होते काय आजचे मुद्दे. याच्यानंतर आपण झाडं कोणती लावली पाहिजे, रोप कोणतं असलं पाहिजे, खुंट कोणतं असलं पाहिजे, संत्रा असो की मोसंबी, अंतर किती असलं पाहिजे, मोसंबीची रोपं निवडताना किंवा संत्र्याची रोपं निवडताना काय काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर बुरशीनाशक कोणते वापरले पाहिजे, त्याचबरोबर अन्य इतर ज्या पण काही गोष्टी आहेत मोसंबी आणि संत्र्याविषयी, तर मी तुम्हाला सखोल स्वरूपात मार्गदर्शन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न नक्की करेन. ते व्हिडिओ आपण संपूर्ण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत आणि त्याच माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी मोसंबी आणि संत्रा लागवडीची मी या ठिकाणी देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्ही आपले व्हिडिओ मन लावून बघता आणि व्हिडिओला लाईक करता, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा काही शेतकरी करता, तुम्ही जर केलं नसेल तर नक्की करून घ्या. आणि हो, असाच प्रयत्न आपला राहील की शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची मोसंबी आणि संत्रा बगीच्यामध्ये अडचण येऊ नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्याचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.